भाजपचे हेवीवेट नेते व नागपूरचे खासदार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात शहर काँग्रेस अध्यक्ष व आमदार विकास ठाकरे यांच्या नावावर शहर काँग्रेस जणांनी शिक्कामोर्तब केले. त्यांचे एकमेव नाव पक्षाकडे पाठवण्यात आले. दरम्यान ठाकरे यांनीही घेतलेला निर्णय मान्य असल्याचे सांगितले. पक्षाने त्यांचे नाव ठरविल्यास नागपुरात गडकरी विरुद्ध ठाकरे अशी रंगतदार लढत बघायला मिळेल. दरम्यान विधान परिषद आमदार अभिजित वंजारी व युवक नेते बंटी शेळके यांचीही नावे त्यांच्या समर्थकांनी पुढे केली आहे. बैठकीत माजी मंत्री नितीन राऊत, सतीश चतुर्वेदी, विकास ठाकरे, अभिजित वंजारी, विशाल मुत्तेमवार, अतुल कोटेचा यांच्यासह आदींची उपस्थिती होती. युवक काँग्रेसचे बंटी शेळके यांचे समर्थक त्यांना तिकीट देण्याची मागणी करीत आहेत. केदार गटाकडून नागपूरसाठी प्रफुल्ल गुडधे पाटील यांचे नाव पुढे करण्यात आले. ठाकरे नागपूरकर असल्याने व डॅशिंग नेते म्हणून प्रसिद्ध असल्याने या लढतीकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या असतील. राष्ट्रनिर्माण न्यूजकरिता रामटेकवरून जिल्हा प्रतिनिधी राकेश मरजीवे यांची रिपोर्ट.
मला वाटतं की याच्या आधी मी सांगितलेलं आहे की निवडणुकीची तयारी करण्याची जबाबदारीच माझी आहे शहर अध्यक्ष म्हणून, आणि ती तयारी पूर्ण करून चुकलो आहो. प्रचाराला आम्ही लागणार आहे, आमचं काम चालू आहे. आता उमेदवार निवडीबाबत आमचे वरिष्ठ ज्यांना निवडणुकीचा अनुभव आहे, सातदा, चारदा, पाचदा सगळे लढलेले तिन्ही आमचे दिग्गज नेते इथे आहेत आणि आम्ही इथे कशी काय व्यूहरचना लढायची, कोण उमेदवार द्यायचा या संदर्भात आता चर्चा चालू आहे आणि मला वाटते की चांगला उमेदवार देण्यासंदर्भी निर्देश आमचे तिन्ही नेते आम्हाला देतील.